नाही म्हणजे एखाद्यानं आपलं मन किती मोठं ठेवावं यालाही काही मर्यादा आहेत. हा मोठेपणा राज्याच्या राजकारणात सध्या केवळ आणि केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच दिसतोय. म्हणजे बघा ना, शिवसेनेच्या इतिहासात न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीने बंडाळी माजली. शिवसेनेमध्ये उभी फूट पडून अख्खी शिवसेनाच बाहेर पडली. खुद्द एकनाथ शिंदेंनी याचा कर्ता करविता कोण हे विधानसभेच्या पटलावरच जाहीर केलं होतं. त्यावेळी एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसलेल्या देवेंद्र फडणवीसांनाही गुदगुल्या झाल्या होत्या. शिवसेनेचा विषय संपत नाही तोच राष्ट्रवादीतही बंडाळी माजली. अजित पवार देखील सेम शिवसेना स्टाईल 40 आमदारांना घेऊन बाहेर पडले. त्यानंतर ते महायुतीला जाऊन मिळाले. या दोन्ही घटनांमागे कोण हे एव्हाना सर्वांना कळून चुकलं होतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी तरी देखील या घटनांमागे आपले कुठेही धागेदोरे असल्याचं नाकारलं. आता पुन्हा राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चावर बेगानी शादी में मला का अब्दुल्ला करताय असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी आपल्या कानावरती हात ठेवलाय. ज्या पक्षांना मोठ्या मेहनतीनं फोडून फडणवीसांनी राजकीय इतिहास घडवला, आता तीच राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आल्यास फडणवीसांनी रचलेल्या डावपेचांचं काय होणार, की हाच पार्ट 2 होता? चला बोलूयात नेमकं घडलंय काय. राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर राज्याच्या राजकारणामध्ये धुमाकूळ सुरू झाला. पवार यांनी एकत्र येण्याचं विधान करताच त्यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या. शिवसेनेच्या फुटीनंतर लगेचच राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाहेर निघाला. त्यावेळी या खेळीमागे देखील राजकीय चाणक्य देवेंद्र फडणवीस असल्याचं सांगितलं गेलं. परंतु आता राष्ट्रवादीचे हे दोन्ही गट एकत्र आल्यास महायुतीत थेट फडणवीस विरुद्ध शरद पवार असा कुरघोडीचा सामना रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली. इतकंच नाही तर शरद पवार पुढे बोलताना म्हटले की पक्षात दोन प्रवाह आहेत. एकाला वाटतं अजित सोबत जावं तर दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावं या मताचा आहे. त्यामुळे या दोघांच्याही विचार मंथनात आता राजकीय वातावरण मात्र चांगलं ढवळून निघालंय. मात्र पहिल्यांदाच पवारांनी आपला विषय किंवा आपला निर्णय सुप्रियाकडे ढकलला. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळेंनी देखील प्रतिक्रिया दिली. या संदर्भात माझं कुणाशी बोलणं झालं नसल्याचं त्या म्हणाल्यात आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर प्रामुख्यानं महायुतीत देवेंद्र फडणवीस यांची अडचण होणार असल्याचं राजकीय विश्लेषक बोलत असतात. पण खरंच हा सगळा विषय सुप्रिया सुळेंना माहीत नाही का? चला पुढील मुद्द्यांच्या आधारे नेमकं कुणाची कुठे जाऊन काय अडचण होणार आहे ती समजून घेऊयात. एक, राजकीय कुरघोडीला वाव. सध्या महायुतीत भाजपा पक्ष आणि देवेंद्र फडणवीस हे शीर्षस्थ नेते म्हणून ओळखले जातात.
मुख्यमंत्री असल्याच्या नात्यानं सत्ता केंद्र हे फडणवीसांच्याच भोवती फिरताना दिसतं. त्यात राष्ट्रवादी एकत्र आल्यास साहजिकच शरद पवारांच्या एंट्रीने महायुतीत राजकीय बलाबल राखणं कठीण होणार आहे. ज्या फडणवीसांना महायुतीचा चेहरा म्हणून ओळखलं जातं त्यांच्या राजकीय वर्चस्वाला आव्हान निर्माण होऊ शकतं. राष्ट्रवादीत पुन्हा काही सत्ता संघर्ष निर्माण झाल्यास त्याचा महायुतीवरही परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा स्ट्रोक म्हणजे राष्ट्रवादीत प्रमुख चेहरा कोण? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास पक्षाचा प्रमुख चेहरा कोण असा प्रश्न कायम राहणार आहे. शरद पवार यांनी अद्यापही राजकीय निवृत्तीची घोषणा केली नाही किंवा मग पक्ष दोन एकत्र झाले ते निवृत्ती घोषित करणार का? म्हणजे राज्यसभा निवडणूक लढवणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं नसलं तरी सुद्धा राजकारणातून संपूर्ण निवृत्तीची घोषणा त्यांनी केलेली नाहीये किंवा तसं अद्याप काही संकेत नाहीयेत. आणि त्यामुळे महायुतीत राष्ट्रवादीचा चेहरा नेमकं कोण राहणार, शरद पवार, अजित पवार की मग सुप्रिया सुळे यावर प्रश्नचिन्ह आहे. महायुतीत तीनही पक्षांमध्ये समन्वय महत्त्वाचा राहणार आहे. अशात राष्ट्रवादीसोबत राजकीय समन्वय राखताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा कस लागणार. 3. नैतिक दबाव. शरद पवार हे महाविकास आघाडीचे घटक असले तरी त्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा तसेच भाजपाच्या अनेक नेत्यांशी चांगले संबंध आहेत. तो पाण्याचा ग्लास मोदी पवारांना देतानाचा व्हिडिओ आठवतोय ना? उदाहरण बघायचं असेल तर काहीच महिन्यांपूर्वी शरद पवारांचा दिल्लीत वाढदिवस साजरा झाला. यावेळी खुद्द अमित शहा यांनी शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात पंतप्रधानांनी शरद पवारांचं निमंत्रण स्वीकारून कार्यक्रमाला हजेरी लावली, त्यांना पाण्याचा ग्लास दिला. उद्योगपती गौतम अदानी यांनी देखील शरद पवार एनडीएत येण्यासाठी मोठे प्रयत्न केल्याच्या बातम्या आल्या होत्या. आणि हे सगळं पाहता देवेंद्र फडणवीसांवरती पवार महायुतीत आल्यास नैतिक दबाव राहू शकतो आणि शरद पवारांच्या महायुतीत येण्यानं एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांची मोठी कोंडी होण्याची राजकीय शक्यता देखील नाकारता येत नाही. आता हे तर कळून चुकतंय की पवार जर दोन्ही पवारांना म्हणजे दोन्ही गट एकत्र करायचा जर विचार करत असतील तर प्रश्न त्यांच्या नैतिकतेवरच उभा राहील आणि त्यामुळे डाऊट असा येतो की दोन्ही राष्ट्रवादी एक करतील, सुप्रिया सुळेंकडे नेतृत्व सोपवतील आणि स्वतः राजकीय निवृत्ती घोषित करतील. पण यावेळी काही झालं तरी पवार फडणवीसांना हलक्यात घेणार नाहीत. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.